नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. जे मंत्री आहेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते. पुढे बघा, तर बघा काय म्हणत होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर एकनाथ शिंदे साहेबांनी काय मोठी घोषणा केलेली आहे eKYC संदर्भात देखील बघू शकता. इथं महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करण्याची मुदत लवकरच संपणार आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता ती योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचेही बोलले जात होते. यावर ही योजना असणारे तत्कालीन मुख्यमंत्री जे होते, सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी मोठा खुलासा केलेला आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्यांशिवाय अविरतपणे सुरूच राहणार आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारचे हे एक महत्त्वाचे पाऊल असणार आहे. योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महिलांसाठी महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली असल्याने ही योजना बंद होणार नाही असे शिंदे साहेबांनी सांगितले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे थेट दिली जाते. या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांसह हजारो पुरुषांनी देखील नोंदणी केल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढे बघू शकता, eKYCची जी मुदत आहे, तुमची eKYC करण्याची जी आखरी तारीख आहे ती जवळ आली आहे. तरी ऑक्टोबर महिन्यात बघा राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. बघा, तर मुदत 15 दिवसांसाठी वाढवण्यात आली असून जे म्हटले होते की राज्यात आलेल्या पुरांच्या संकटामुळे हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. या मुदतीमुळे ज्या महिला अद्याप eKYC करू शकलेल्या नाही त्यांना अधिकृतपणे वेबसाईटवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. बघू शकता, सर्व लाडक्या बहिणी फायनली खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे. बघा, तसेच 1500-1500 रुपये सर्व लाडक्या बहिणींना जे आहेत ते बँक अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, 1500-1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपले आधार कार्ड लिंक केलेले नसेल तर सर्व लाडक्या बहिणींनी आपले आधार कार्ड जे आहे ते मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. काही काही बहिणींचे अजूनपर्यंत आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक झालेले नाही, त्यामुळे त्यांची KYC सुद्धा अजूनपर्यंत होत नाही आणि त्यांना OTP सुद्धा येत नाही. याच कारणामुळे त्यांना OTP सुद्धा येत नाही आणि KYC प्रक्रिया होत नाही. तर अशा प्रकारे आणि ज्यांनी ज्यांनी आता प्रश्न विचारत होते की आता पती वारलेले आहेत तर मुलाचं आधार कार्ड चालेल का? हो चालेल, मुलाचे पण आधार कार्ड तुम्हाला तिथं चालणार आहेत. ज्याचे वडील नाहीत, पतीही नाहीत, ज्या लाडक्या बहिणींचे वडीलही नाहीत हयात, पतीही हयात नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींना जे नातेवाईक त्यांचे सांभाळ करतात त्या नातेवाईकांचं सुद्धा आधार कार्ड तिथं चालणार आहे. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने जो मोठा निधी आहे 470 कोटीचा जो निधी आहे तो निधी जो आहे तो वाटप सुरू होण्यासंदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका. आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये 1500-1500 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. आणि सर्व महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. तर अशा प्रकारे फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. आणि अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी KYC केलेली नसेल, eKYC केलेली नसेल तर त्यांनी पटापट eKYC करून घ्या, नाहीतर तुमचे पुढील जे हप्ते आहेत, जो तुम्हाला पुढे 2100 रुपये हप्ता मिळणार आहे तो सुद्धा बंद होऊ शकतो. कारण जे बोगस लाडक्या बहिणी होत्या, ज्या अपात्र बोगस लाडक्या बहिणी होत्या, अपात्र होत्या, तर त्या महिला ज्या होत्या त्या लाभ घेत होत्या. त्या लाभ घेत असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाभ घेत असल्यामुळे त्यांचे ते बोगस लाडक्या बहिणी होत्या त्या लाभ घेत होत्या आणि त्यांच्यामुळे ते रिअल लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र झाल्या आहेत. तर त्याच्यामध्ये बघा आता 20 लाखापेक्षा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या पात्र झालेल्या आहेत. तर 25 लाख 50 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत अगोदर, परंतु आता 20 लाखापेक्षा जास्त बहिणी पात्र झालेल्या आहेत आणि ज्यांचे हप्ते पहिले रोखलेले होते त्यांना आत्तासुद्धा हप्ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांना बघा आता निवडणुकीमुळे सर्व लाडक्या बहिणींना जो पुढील हप्ता आहे तो 2100 रुपये जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. 100% मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जे बोललेले होते ते तुम्हाला जो हप्ता आहे तो तुम्हाला देणारच आहेत. आणि पुढे तुम्हाला बघा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर तुम्हाला पुढे डिसेंबरनंतर जानेवारीनंतर तुम्हाला लाडक्या बहिणींना 2100 रुपयेसुद्धा मिळू शकतात. त्यामुळे शासनाने लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी बातमी समोर आलेली आहे, लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा आता ज्यांच्याकडे अशा काही महिला होत्या की त्या अपात्र झाल्या आहेत, फक्त ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत, ठीक आहे, ज्यांच्याकडे इन्कम टॅक्स भरत आहेत, सरकारी नोकरीवाले आहेत, अशाच लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. आणि ज्यांच्याकडे 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे अशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला अनस्किप करण्याचं कोणतंही कारण तुम्हाला आता दिसून येत नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही आपले व्हिडिओ फक्त पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांना जो हप्ता आहे तो 1500 रुपये हप्ता नोव्हेंबर महिन्याचा मिळणार आहे. कोणाकोणाला हप्ता आला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 18 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे, तुमच्या जिल्ह्यात आलं का कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर कळवा ताईंनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद ताईंनो.